To my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे बुधवार. आज सकाळची पूजा पण झाली आहे माझी आणि आता वाजले घड्याला 9:30. तर आता मी तेच काल पातेला घेऊन आलेले, तर त्याच्यामध्ये मी चाय बनवणार आहे. पहिल्यांदा पातेला म्हणजे कालच घेऊन आले ना. आता कांदे पोहे आणि कोरी चाय हा नाश्ता आहे आमचा सकाळचा. मेन गोष्ट आम्ही कोरी चाय पितो. हल्लीच 2-3 दिवस झाले कोरी चाय प्यायला घेतली आम्ही. दुधाची चायने गॅससारखं होतो, त्यामुळे दुधाची चाय कॅन्सल केली आहे. तर कोरी चाय चालू केली. तर चला आता चाय नाश्ता करून घेऊया. म्हणजे आत्ताच बघा मी फोन चार्जिंगला लावला आणि तितक्यात नेत्रा आली. नेत्राला ID भेटली आहे, 10वीची ID. बघा किती महिन्यानंतर भेटली नेत्रा ही.
शेवटचे 4 महिने असताना.
एवढे लेट ID भेटली आहे ना नेत्राला. आणि नेत्राचे आता मार्क सांगणार आहे. नेत्रा आलेला बोलते मम्मी आज ना मार्क सांगितले. ते मी ले अभ्यासामध्ये ना भरपूर हुशार आहे, पण तिला तुम्हाला सांगू तिला मराठीच येत नाही. कधी पण तुम्ही माझ्या थंबनेलमध्ये खाली नाव वाचणार ना तर हे नेत्राने टाईप केलेले आहे, कारण मी थोडी कमी शिकलेली आहे, तर मला थोडं टाईप बीप करता येत नाही. सर्व जबाबदारी मी नेत्राला देते. नेत्रा काय बोलते, मम्मी तू व्हिडिओ कर, बाकी मी बघते. तर सांग नानू आता.
सायन्स 1 मध्ये 21.
किती पैकी किती?
पैकी.
सायन्स सायन्स 1 मध्ये तिला भेटले 21, 30 पैकी 21.
1 मध्ये.
ठीक आहे.
अल्जेब्रामध्ये हे 28.
30 पैकी. हा ठीक आहे.
ठीक आहे.
दोनच भेटले, दोनच
अजून आहे ना. आणि कशात होता सायन्स 2 मध्ये 27, 30 पैकी.
ठीक आहे, बरे पडले का, मस्त मार्क आहे.
मराठीमध्ये.
मराठीमध्ये ऐका, मराठीमध्ये मार्क ऐका नेत्राचे. होय,
18.
बघितलं, 30 पैकी मराठीमध्ये तिला 18. ही जी मराठी काय माहिती जरा हे आहे, पण मराठी
रसग्रंथ नाही तर 22 भेटले असते. रसग्रंथचा प्रश्न मी चुकीचा वाचला.
आपण मराठी आहे ना, तर मी हिला खूप वेळेला बोलते, आपण मराठी आहे ना तर मराठी भाषा तुला यायला पाहिजे. आणि आता हिला इंग्लिश मीडियममध्ये टाकलं आहे ना आम्ही. मेन गोष्ट आम्ही पहिला नालासोपाराला राहत होतो आणि तेव्हापासून ती पहिलीपासून काय ज्युनियर नर्सरी सर्व तिचं इंग्लिशमध्येच आहे. आणि पाचवी तिने नालासोपारा इंग्लिशमध्ये केली. इथे पण ती इंग्लिशमध्येच टाकली आहे, इथे दादर साईडला आलो आहे तर. पण थोडं तिला इंग्लिशमध्येच जास्ती इंटरेस्ट आहे, मराठीमध्ये एवढं नाही. पण मला असं वाटतं आपण मराठी माणूस आहे तर मराठी यायलाच पाहिजे. मी तिला खूप बडबडते कधी कधी, ती मराठीमध्ये थोडं लिहिते आणि मला ते वेगळं वाटतं तेव्हा. ठीक आहे, शिकेल ती, असं काही नाही, बघ शिकेल, पण येतं तिला तसं मराठी का आपण घरातच बोलतो. आणि माझी योगिनी आहे ना, तिला आम्ही सेमी इंग्लिशमध्ये टाकलं आहे, तर तिला मराठी येतं थोडं, इंग्लिशमध्ये थोडं तिला बाचकालं होतं, तरी पण ती हाय हुशार आहे. माझ्या दोन्ही पोरी हुशार आहे, तशा काय हे नाही. तर ठीक आहे, मार्क खूप छान भेटले नेत्रा, thank you, mark चांगले आले. तर चला आता बाकीचे कामं करून घेते. आता नेत्रा फ्रेश होईल आणि माझा कालचा व्हिडिओ पोस्ट करेल, तेव्हा तो तुम्हाला आज म्हणजे 3:30 3 वाजेपर्यंत भेटेल बघायला. आणि मेन गोष्ट, मी मध्ये मध्ये व्हिडिओ का बंद करते, मग मध्ये मध्ये का चालू करते, त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगते. कारण आता नेत्राची तर 10वी चालू आहे, आत्ताच तिचे एक हप्ताभर तिचे पेपर होते चालू. पहिला सोमवारच्या नंतर तिचे पेपर चालू झाले आणि मग तिचे पेपर चालू झाले तर मला आवडत नाही तिला असं म्हणजे सांगायला की तू माझा व्हिडिओ पाठव, व्हिडिओ पाठव, खरं वाटत नाही. ती खूप अभ्यासामध्ये सारखं सारखं ट्युशनला जा, घरात पण अभ्यास करत बसलेली होती आणि त्याच्यात मी तिला मोबाईल देऊ 2-3 तास. चला आता घरातले कामं झाले आणि भेटते, कारण आता वाजले आहे 5 आणि 1 तासाने योगिनी सुटणार आहे, त्यामुळे डीमार्टला नाही जायचं आहे. तर नेत्राचा प्लॅन आहे ते गणपती बाप्पा बघायला जाऊया आपण, तर तिथे चालले बघूया आता गणपती बाप्पा. म्हणजे आम्हाला ह्या वर्षी गणपती बाप्पा घेऊन यायचे, तर आम्ही काही बुकिंग बिकिंग केला नाही गणपतीला, तर फक्त बघायला म्हणून जातोय, कारण 1 तास आहे आमच्याकडे. योगिनी सुट डीमार्टला गेली ना तर एका तासात काय माझं फिरून होणार नाही, म्हणून डीमार्ट कॅन्सल. आता गणपती बाप्पा बघायला जाऊया. तर चला गणपती बाप्पा बघायला जाऊया.
मातीच्या, शाडू मातीच्या.
आ? भेंडी पण आणता ना तुम्ही? लांब ना कर, जवळ जवळ नको करू.
घेत आहे. कसली भाजी नको घेऊ, मी उद्या लाल माठ आणते, ती बनवतो.
नाही, मी तुम्ही मला जन्म दिलाय. अगं हे कच्चे मेंटल कच्चेच असणार ना, तू शिजव ना.
ए तू डाएट नाही ना नी
आज आम्ही खाणार आहे योगिनी पाणीपुरी.
पप्पा या बोल. अगं अगं.
गेलो दादरला, भाजीपाले सर्व घेऊन आले मी, तेवढं मला दिसले तेवढे. कारण दादरचा ना गोल मंदिर आहे ना, हनुमानचा मंदिर, त्याच्यासमोर भाजीवाले बसतात आणि खूप भारी भाजी असते त्यांच्याकडे पण. तर मी कधी दादरला गेली ना तर तिथनं मी भाजी नक्की घेऊन येते. मी 50 रुपयाचे मके घेतले. हे बघा, मिरच्या घेऊन आली 20 रुपयाच्या, छान लागतात ते पण. चण्याचं पीठ टाकून असं म्हणजे मस्त बुडून तळून घ्यायचे. आणि हे काकडी घेऊन आली 50 रुपयाचे. गाजर मला 20 रुपयाचे भेटले. हे धुवायचे सर्व, म्हणून ते इथं काढून घेते मी. आणि कोथिंबीर 20 रुपये जोडी, बरी भेटली. हे बघा, मी 2 जोडी घेऊन आली 20 रुपये, म्हणजे 30 रुपयाचे 2 घेऊन आली, 20 रुपये बोलत होतं. आणि ही लाल माठ 20 रुपयाची, बघा केवढीशी आहे ती. नेत्राला काय माहीत आज लाल माठ खाऊ वाटलं तर ती बोलली मम्मी घे करू, म्हणून घेतली तिच्यासाठी. म्हणजे मी पण खाते, म्हणजे ती आणि मी खाय. आणि बारीक मेथी घेऊन आले मी 20 रुपयाचे 10 दिले तिने. भजीचे पानं हे मला खूप म्हणजे खूप, दोघं पण आमच्या घरात सर्व लय आवडीने खातात. तर मी चला उद्या सुट्टीच आहे तर उद्या आलूवडे बनवेल. तर अशा भाज्या घेऊन आले मी सर्व. कुकरमध्ये घेतले पाणी आणि मी हे बघा हे मके ना सोलून घेतले. आणि हे काय करते मी आधी कुकरमध्ये देते सर्व टाकून. 3 मके आणलेले होते. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया आणि हळदसुद्धा टाकूया. त्याला मी काय करते झाकून घेते. लावून घेतलं. आता हे मके शिजून घेते.
मके शिजून ठेवते आणि मग माझ्या म्हणजे आम्हाला तेव्हा खायचं असतं ना, तेव्हा मग आम्ही ते सोलून त्याच्यात लिंबू आणि मीठ आणि तिखट मसाला टाकायचा, मस्त लागतो. त्यामुळे मी मके आता शिजून ठेवले. तर आता रात्रीचे वाजले 9:45. बारीक मेथीची भाजी आणलेली होती, ती मी कापून स्वच्छ धुवून घेतली. लाल माठ नेत्राला खायची होती भाजी ती, त्यामुळे मला तिच्यासाठी पण करायची. तर मी आता बारीक मेथीची भाजी मी कुठल्या कशा पद्धतीत करते ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर सर्वात पहिले मी काय काय घेतलं ते दाखवते. मी ना लाल माठ आणि बारीक मेथीसाठी हा कांदा घेतला आहे आणि लसूण घेतले, ही मिरची घेतली. मेथीच्या भाजीमध्ये मी टाकणार आहे एक बटाटा आणि कढीपत्ता. आणि ही बघा, ही मेथीची भाजी आपली स्वच्छ धुवून घेतली. तर आता मी काय केलं आहे, तेल गरम करायला ठेवलं आहे, थोडा गॅस कमी करते मी. सर्वात पहिला मी 2 चमचे तेल घेतले, बटाटा घेतला आहे बारीक चिरून आणि मी आधी ना तेलामध्ये बटाटा फ्राय करून घेते आणि मग नंतर तो मी मेथीच्या भाजीमध्ये काढून घेते. आता मी फोडणीला देणार आहे कढीपत्ता, लसूण घेणार आहे बारीक चिरलेले आणि कांदा एक घेतला आहे तो पण बारीक चिरलेला, मिरची घेतले 2 आणि ती पण फ्राय म्हणजे कांदा मिरची सर्व असं फ्राय करून घ्यायचं. लालसर झालं आहे तर थोडं चवीनुसार आपल्याला हळद टाकायचे. हळद टाकल्यानंतर ही मेथीची भाजी त्याच्यामध्ये परतून घ्यायची. ते परतून घेतल्यानंतर 1-2 मिनिटासाठी काय करायचं, आपण झाकण लावायचं, पण आधी मीठ टाकलं आहे मी. झाकण मारून झाल्यानंतर भाजी आपली रेडी होते. आता त्याच कढईत मी लाल माठ करणार आहे, कारण बघा कढईला काहीसुद्धा झालं नाही, स्वच्छ आहे कढई. ते म्हणजे चला त्याच्यातच होईल लाल माठची भाजी, त्यामुळे मी त्याच्यात पण तसंच सेम घेतलं आहे. कांदा, मिरची, लसूण, कढीपत्ता हे सर्व फ्राय केल्यावर थोडं चवीनुसार मी हळद त्याच्यात पण टाकते. त्याच्यानंतर मी बारीक लाल माठ मी मेथीची भाजी होईपर्यंत तिथे चिरून घेतलेली होती, मग तीच त्याच्यामध्ये परत परतून घेते कढईमध्ये. परतून घेतल्यानंतर थोडंसं मीठ टाकून परत झाकण लावून ठेवते आणि 2-3 मिनिटात भाजी रेडी होते. म्हणजे भाजी मेथीची भाजी, लाल माठ भाजी आणि मेथीची भाजी खूप लवकर.
असं कधी नाही झालं की मी भात आणि डाळ बनवले नाही आहे, पण आज मी भात भाजीच भाजीच बनवली, डाळ नाही बनवली आणि सर्व आज भाजीबरोबर भात खाणार आहे. तर चला, बिग बॉस आमचा चालू झाला आहे आणि आता बिग बॉस बघून आम्ही आता जेवणार. तर चला, इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye, good night.